नमस्कार, मी महेश गोरोबा साळुंके, राहणार नागरसोगा, तालुका औसा, जिल्हा Latur. मी माझा मुख्य व्यवसाय हा शेतीचा आहे, पण त्याचबरोबर मी ग्रामपंचायत सदस्य आहे. राजकारणाची आणि समाजकारणाची आवड आहे, बऱ्याच गोष्टींची विषयांची माहिती आहे, पण स्टेजवर जाऊन जर भाषण करायचं म्हणलं तर हातपाय लटलट कापतात, थरथर कापतात. दोन तीन वर्ष झालं विचार करतोय की भाषण करावं भाषण करावं, पण भाषणाची डेअरिंग येत नव्हती. अशातच एक अशी घटना घडली. मी आणि आमचे गावचे सरपंच त्यांच्या गाडीत Latur ला चाललो होतो. त्यावेळेस एका ऑटो रिक्षाच्या मागा आम्ही जाहिरात बघितली, धाडस भाषण करा, लाखो लोकांसमोर न भीता भाषण करा. तात्काळ संपर्क साधला. आपल्याला ही चालून आलेली संधी आहे, आम्हा दोघांनाही असं वाटलं आणि आम्ही संपर्क साधला. संपर्क साधल्यावर क्लासचे जे संचालक आहेत लवांडे सर, त्यांनी या क्लासमध्ये पहा आणि मग ठरवा असं सांगितलं. आलो, त्यांनी काय आम्हाला व्हिडिओ दाखवले सुरुवातीच्या लोकांचे, आम्हाला पटलं, आपण इथं घडू शकतो हा विश्वास आला आणि आम्ही तुर्तास दाखला इथं दोघांनीही घेतला, तिघांनी घेतला. आणि त्यानंतर ह्या मातीच्या गोळ्याला कसा आकार द्यायचा हे लवांडे सरांनी हळूहळू ह्या पंचवीस दिवसात असं केलं की आम्ही आता एक हजार नाही, दोन हजार नाही, वीस ते पन्नास हजार लोकांसमोर न घाबरता, न पाय थरथर कापता कोणत्याही विषयावर भाषण करू शकतो. हे धाडस या धाडस ट्रेनिंग सेंटर मध्ये आम्हाला आलं आहे. कारण कसं भाषण करायचं, कसं जिभेची सुधारणा कशी करायची, आवाजाचा टप्पा कसा वाढवायचा, चढ उतार कसं करायचं, हे ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये सरांनी अतिशय उत्कृष्टरित्या सांगितलं. नुसतं ज्ञान डोक्यात असून फायदा नाही, तर ते व्यक्त कसं करायचं, समोरच्याला कसं पटवायचं, कोणत्या वेळेस कोणचं भाषण करायचं, कोणत्या वेळेस कोणचं नाही करायचं, हे सगळं सांगितलेलं आहे. आणि खरं सांगतो, एक गुरु म्हणून लवांडे सर या भाषण प्रशिक्षण केंद्रासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. जो वैयक्तिकच हुशार असतो तो शिष्यही चांगला घडवतो. एक जुनी म्हण आहे बघा, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, गुरु बलवान चेला पहलवान, असं हे सरांचं काम आहे. आता इथून पुढे आम्हाला कुठंच भीती वाटणार नाही. आणि ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्ही कोणी असा, राजकीय क्षेत्रात असा, सामाजिक क्षेत्रात असा, शिक्षक असा, कामगाराच्या कुठल्या संघटनेचे अध्यक्ष असा किंवा काहीच नसा विद्यार्थी असा, सगळ्यांनाच ह्या ट्रेनिंग सेंटरचा फायदा होतो म्हणजे होतोच. आणि इथून पण बाहेर पडणारा व्यक्ती पुन्हा आयुष्यात कुठल्याही रंगमंचावर, स्टेजवर, विचार व्यासपीठावर घाबरत नाही, ही माझी खात्री आहे. त्यामुळे जर कुणाला इथं जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा महेश साळुंके तुम्हाला जामीनदार राहू शकतो. जर तुम्हाला नाही आलं तर तुमचे पैसे तुम्ही परत घेऊन जाऊ शकता. ही मी न सरांना विचारता खात्री इथं मी या ठिकाणी देऊ शकतो. त्यामुळे मी परत सरांना मला घडवल्याबद्दल आणि इथून पुढे येणाऱ्या लोकांना घडवण्याबद्दल शुभेच्छा देतो आणि मला घडवल्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.